मंडळी नमस्कार. मंडळी, आज वडकी मैदान पार पडलं आणि आजच्या वडकी मैदानामध्ये आपल्याला प्रत्येक सेमीमध्ये काटाकीर व जबरदस्त लढत बघायला मिळाली. मंडळी, आजच्या वडकी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हरिण म्हणून त्या बैलाची बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये ओळख आहे, तो म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा पळाला आणि बलमासोबत पळाला बायजा. मंडळी, बायजाची आणि बलमाची नक्की का झाली आजच्या मैदानामध्ये हार? बलमाची आणि बायजाची गाडी इतक्या पाठीमागं का राहिली आजच्या वडकी मैदानामध्ये? व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या वडकी मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये बलमा आणि बायजा पळाले. मंडळी, सेमी क्रमांक 1मध्ये बलमाला आणि बायजाला खूप कमी स्पीड लागला, म्हणजे गटाला तेवढा लागला तेवढा सेमीला लागला नाही. म्हणजे गट क्रमांक 15मध्ये बायजा आणि सातारा एक्सप्रेस बलमा पळाले. बायजाने आणि सातारा एक्सप्रेस बलमाने गट क्रमांक 15मध्ये सुट्टा निकाल घेतला आणि सेमीफायनलला पात्र झाले. मंडळी, सेमी क्रमांक 1मध्ये बायजा आणि सातारा एक्सप्रेस बलमा पळाले. त्यांना खूप तळातूनच वेग हा थोडा कमी लागला. वेग कमी लागल्यामुळे आजच्या मैदानामध्ये बायजाची आणि बलमाची हार झाली. मंडळी, सुट्टीचा थरार सुटला आणि सुट्टीचा थरार सुटल्याच्या नंतर निम्म्यापर्यंत सातारा एक्सप्रेस बलमा आणि बायजा समानच पळत होते इतर गाड्याच्या. मंडळी, इतर गाड्याच्या समान पळत होते निम्म्यापर्यंत. निम्म्यानंतर सर्व गाड्या मागे पुढे झाल्या आणि त्याच सेमी क्रमांक 1मध्ये लखनभाई आणि देवाभाई होते, म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे. मंडळी, निम्म्यापर्यंत सर्व गाड्या समान होत्या. निम्म्याच्या नंतर बलमाच्या आणि बायजाच्या गाडीला हा थोडा मैदानामध्ये वेग कमीच लागला. नक्कीच इतर मैदानामध्ये बलमाची एवढ्या अंतराने व एवढ्या फरकामध्ये हार होत नाही कोणत्याही मैदानामध्ये. आजच्या मैदानामध्ये बायजाला आणि बलमाला सेमी क्रमांक 1मध्ये निम्म्याच्या नंतर थोडा वेग कमीच लागला, त्यामुळे आजच्या मैदानामध्ये बलमाची आणि बायजाची हार झाली. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये कॉम्बॅक करताना.